वर.
आता क्रीडावृत्त. भारताचा ग्रँडस्लॅम विजेता टेनिसपटू रोहन बोपण्णानं काल व्यावसायिक टेनिसमधून निवृत्ती घेण्याची घोषणा केली. आपल्या कारकिर्दीतला शेवटचा सामना तो पॅरिस मास्टर्समध्ये खेळला होता. त्यानं आपल्या कारकिर्दीत दोन हजार सतरा साली फ्रेंच खुल्या स्पर्धेत मिश्र दुहेरीचं तर दोन हजार चोवीसमध्ये ऑस्ट्रेलियन खुल्या स्पर्धेत पुरुष दुहेरीचं अशी दोन ग्रँडस्लॅम विजेतेपदं पटकावली. आपल्या वीस वर्षांच्या कारकिर्दीत त्यानं चार ग्रँडस्लॅमच्या अंतिम फेरीपर्यंत मजल मारली. त्यात दोन पुरुष दुहेरी तर दोन मिश्र दुहेरींचा समावेश होता. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त देशभरात ठिकठिकाणी राष्ट्रीय एकता दौडचं आयोजन केलं जात आहे. या अंतर्गत पुण्यात आज सकाळी पुणे रन फॉर युनिटी या महामॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी हिरवा झेंडा दाखवून या महामॅरेथॉनला रवाना केलं. केंद्रीय क्रीडा आणि युवा व्यवहार मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी काल मुंबईत राष्ट्रीय तंदुरुस्ती आणि निरामयता परिषदेत युवकांशी संवाद साधला. यावेळी क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, क्रीडा सचिव आणि विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. विकसित देश घडवण्यासाठी निरोगी समाजाची नितांत आवश्यकता असून त्यासाठी तंदुरुस्ती आणि व्यायामावर लक्ष द्यायला हवं, असं मांडवीय यावेळी म्हणाले. यासाठी सुदृढ शरीर ही लोकचळवळ बनवली जावी, असं त्यांनी सांगितलं. आपण स्वतः संसदेत जाण्यासाठी सायकलचा वापर करतो असं सांगत दैनंदिन जीवनात सुदृढ राहण्यासाठी छोटे छोटे बदल करण्याचं आवाहन त्यांनी केलं. तंदुरुस्तीची ही चळवळ प्रत्येक घरात पोहोचवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे, असं रक्षा खडसे यावेळी म्हणाल्या. चित्रपट निर्माते रोहित शेट्टी, सायना नेहवाल, हरभजन सिंग या खेळाडूंसह अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमात आपले विचार मांडले. महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकाचा अंतिम सामना आज भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात नवी मुंबईत डी वाय पाटील स्टेडियमवर रंगणार आहे. भारतानं उपांत्य फेरीत ऑस्ट्रेलियावर शानदार विजय मिळवत अंतिम फेरीत धडक मारली, तर दक्षिण आफ्रिकेनं इंग्लंडचा पराभव करत अंतिम फेरीत प्रवेश केला. भारत आणि दक्षिण आफ्रिका या दोन्ही संघांना अद्यापही महिला विश्वचषकाचं विजेतेपद मिळालेलं नाही. त्यामुळे आजच्या सामन्यानंतर महिला क्रिकेटला नवा विश्वविजेता मिळणार आहे. भारत यापूर्वी दोन हजार पाच आणि दोन हजार सतरामध्ये विश्वचषकाच्या अंतिम फेरीत पोहोचला होता. मात्र दोन हजार पाचमध्ये ऑस्ट्रेलियाकडून तर दोन हजार सतरामध्ये इंग्लंडकडून भारताला पराभव स्वीकारावा लागला होता. आजच्या सामन्याची उत्कंठा क्रीडा रसिकांना अमाप आहे. हवामान. मुंबईत अनेक ठिकाणी पहाटेपासून जोरदार.